नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, आत्ता मी आहे दादरला आणि अप्सरा नावाचा चित्रपट येत्या 10 मेला रिलीज होतोय आणि त्यात अतिशय एक महत्त्वाची व्यक्तिरेखा साकारते ती मेघा घाडगे. तुझं Taranganमध्ये खूप स्वागत. आपण ह्याच्या आधी बोललोय आणि आत्ता आम्ही ह्याचा ट्रेलर बघितला. तू मस्त डान्स करताना तर दिसतीसच, करतीसच तू छान, पण तुझा काहीतरी वेगळा रोल आहे आणि तो खूप महत्त्वाचा आहे. त्याच्याबद्दल सांग, काय आहे नेमका हा सिनेमा आणि तुझ्याकडे तो कसा आला आणि रोल काय आहे?
सर, एकतर अनपेक्षित आहे मला आणि प्रेक्षकांना सुद्धा, कारण अप्सरा नावाची फिल्म म्हणजे लोकांना असं वाटेल की यात काहीतरी वेगळं असेल किंवा माझी लावणी असेल किंवा <laughs> तर एक त्याच्या अपोजिट आहे. मला आता ते रिव्हील करता येणार नाहीये. प्रेक्षकांना पण थोडासा उत्साह राहू देत त्याचा. तर एकतर मला अनपेक्षित होतं की अशा रोलसाठी ते मला बोलवतील किंवा असं कोणीतरी माझा विचार केला जाईल. पण मला जे हवं होतं की मी ॲज अन ॲक्ट्रेस म्हणून कोणीतरी अशा पद्धतीने मला पण असं काम मिळावं. तर बऱ्याच नाटकातनं कामं केली आहेत, बऱ्याच शॉर्ट फिल्म्स केल्या आहेत, बरेच फिल्म्स केल्यात, पण ॲज अन ॲक्ट्रेस म्हणून जे मला करायचं होतं तर त्याच्यातला हा छोटासा एक भाग आहे, झलक असेल ही बहुतेक माझी पहिली फिल्म अशी. तर मजा आली आहे मला खूप काम करताना, पहिली गोष्ट. आणि ज्या पद्धतीने त्यांनी मला मला जे बॉडी लँग्वेजपासून मला सगळं काम करायचं होतं, कारण तो जो रोल होता तो एक वेगळाच आहे. तर केलंय, छान झालंय काम आणि लोकांनाही नक्कीच आवडेल ते फिल्म.
तू नर्तिका म्हणून फेमस आहेसच इतकी वर्ष, त्याचं कौतुक तर सगळं आपल्या पूर्ण महाराष्ट्रात होतच असतं. तुला ह्यात मजा कशात आली? म्हणजे यात तू नाचतानाही आम्हाला दिसतीयस आणि तू अभिनयाबद्दलही बोललीस, तुला स्वतःला काय आवडलं त्यात?
तर नक्कीच मला अभिनय आवडला यातला आणि मला ते कॅरेक्टर जास्त आवडलं. आणि ते गाणं जेव्हा मी ऐकलं त्यानंतर मी म्हटलं, माझी जेव्हा एंट्री होते त्या गाण्यामध्ये तर त्यांनी ते म्हणाले की मी डान्सर असताना मी बसली आहे समोर, हे कसं शक्य आहे? मी हे गाणं बघताना म्हटलं मी बघू शकत नाही, हे मला नाचायला लावा एकतर. मग ते सरांनी वर्कआउट करून त्यांनी मला त्या एका अंतरासाठी मला आणलं तिकडे आणि ती हौस मी भागवली <laughs> चित्रपटात.
शूटिंगचा तुझा साधारण अनुभव कसा होता? किती एन्जॉयबल प्रोसेस होती तुझ्यासाठी?
सर, माझ्या रोलबद्दल बोलाल तर एन्जॉय करण्यासारखं नव्हतं, मला ते सिरियस राहण्यासाठीच होतं सगळं. आणि खूप छान, मला एकतर नवीन कलाकार इतके सुयश सारखा मुलगा आज इंडस्ट्रीला मिळतोय ॲज अन हिरो, मयुरीसारखी मुलगी मिळते, अक्षतासारखी मुलगी, खूप हे थिएटर केलेली मुलं आहेत आणि अतिशय सुंदर काम करतात ही मुलं. आणि या चित्रपटात सुद्धा यांच्याबरोबर काम करणं, कारण मला थिएटर सोडून खूप वर्ष झाली होती, बराच गॅप पडला आणि नंतर आपल्याला असं कोणतरी भेटतं, मग जुगलबंदी असते ती अभिनयाची, तर ती करताना मला जाम मजा आली आहे त्यांच्याबरोबर, खूप मस्त.
पण तुला वाटतंय अगदी मनातून की ह्यातला रोल बघितल्यावर किंवा ह्यातलं काम बघितल्यावर आपल्या फिल्म इंडस्ट्रीचे जे रायटर, प्रोड्युसर, डिरेक्टर आहेत ते जरा तुला आणखी सिरियसली बघतील?
हो, नक्कीच सिरियसली बघतात लोक, पण काही वेळेला आणखीन सिरियसली बघतील नक्कीच मी एक अभिनेत्री म्हणून, आणि मला ते नक्कीच करायला आवडेल, कारण लावणी क्षेत्र आणि डान्सिकल माझं क्षेत्र हे आहेच, पण मी जी सुरुवात केली, अभिनेत्रीने सुरुवात केली, ती अभिनेत्री काय मरणार नाही माझ्या आयुष्यभर, आणि त्या कुठल्या तरी कॅरेक्टरच्या शोधात मी असणारच आहे नेहमीच, आणि लोक नक्कीच एक्सेप्ट करतील.
आणखी सिरियसली म्हणा. कोणत्या भूमिका तुझ्या मनात आहेत अगदी की ज्या तुला साकारायच्या?
तर मला कॅरेक्टर रोल करायला खूप आवडेल आणि मी कधीच ॲज अन हिरोईन म्हणून जरी माझी सुरुवात झाली असेल तरी मला ते म्हणेल की तेच घडलं, पण त्याच्यानंतर मी एक कॅरेक्टर रोलसाठी मी डोक्यात होतं, बऱ्याच फिल्म झाल्या, पण मला ते इतकं भावलं नाही की एक मी म्हटलं नाही, मी त्यापेक्षा थांबेन, मग माझं डान्स करिअर चांगलं आहे. मला हिरोईन म्हणून मला त्या ह्याच्यामध्ये फील्डमध्ये करायचंच नव्हतं का, मला काहीतरी विलन, काहीतरी <laughs> भन्नाट काम करायचंय. हो, नक्की.
बरं, एक शेवटचा प्रश्न विचारतो या मुलाखतीच्या निमित्ताने. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची येत्या 14 एप्रिलला जयंती आहे आणि मी मुद्दाम तुला विचारतोय, आत्ता तुम्ही जो सोशल मीडियावर अक्षरशः जे काही तुम्ही घडवलेलं आहे, तू आणि वैशाली माडेनील लावणीच्या निमित्ताने, खूप सुंदर, मला स्वतःला ते आवडलं, त्यामुळे मला तुला ते विचारायचं आहे की सगळीकडून प्रतिसाद मिळतो, त्याच्याबद्दल थोडं सांग.
नाही, खूप चांगला प्रतिसाद मिळाला. एकतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती म्हणजे पहिल्यांदाच जयभीमवरची लावणी आम्ही जगासमोर आणली आहे खरं तर. एकतर मला खूप आम्ही जेव्हा ती वैशालीने जेव्हा हे गाणं मला ऐकवलं तर मी म्हणजे जमिनीपासून अशी वरती 3 ताट उडाले होते. म्हटलं काय तू हे कसं काय म्हटलं डोक्यात आलं तुझ्या. आणि विशाल जाधव नावाचा जो मुलगा आहे ज्याने हे लिहिलंय गाणं, म्हणजे ते आउटस्टँडिंग त्यांनी लिहिलं होतं आणि त्यांनी कंपोजिंग पण इतकं सुंदर केलं होतं. तर म्हटलं हे नक्कीच, कारण मी लावणी क्षेत्रात आहे, तू गातेस, पार्श्वगायिका आहेस, मी लावणी सम्राज्ञी आहे, नक्कीच म्हटलं आपण करू शकतो. कारण पोवाडा आलाय, शाहिरी बाणा आलाय, लोकगीतं बरीच आहेत आपल्या या गाण्यांवरती, तर आपण का नको करायला, लावणी का नको करायला, असं कसं होऊ शकतं. पण आम्हाला त्या मर्यादा पाळून त्याच्यातल्या त्या कराव्या लागला, कारण त्याच्यातले जे शब्द आहेत संविधानावरचे आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या घटना लिहिली त्याच्यावरच्या आहेत, तर ते आमच्या मार्फत लोकांसमोर ते नीट पोहोचलं पाहिजे, याचा आम्हाला खूप मर्यादा होती त्याची, आणि त्या मर्यादेचं नक्कीच पालन आम्ही केलंय आणि त्यामुळे लोकांना ते आवडलंय जास्त.
आणि आज या मी जसं म्हटलं की 2च दिवसांनी आहे, बाबासाहेबांच्या जयंती निमित्ताने तू काय सांगशील?
काय सांगू सर, या दिवसाची तर आम्ही वर्ष वर्ष वाटच बघत असतो की कधी एकदा जयंती येते, कारण कधी मानवंदना देण्याचा योग आम्हाला नेहमीच असतो, पण माझ्या कलेतनं मला काहीतरी देता आलंय हे याचा मला जास्त आनंद होतोय. कारण नेहमी आम्ही त्यांची स्तुतिगीतं गातो, जयंतीची गाणी येतात, पण ते फक्त ते तेवढंच नाहीये ना आपल्यासाठी. त्यासाठी आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. लोकांना म्हणजे समाज प्रबोधनाचं पण काम याच्यातनं झालं पाहिजे. तर हे एक आमच्याकडे एक बॉटम लाईन होती की आपल्याला समाज प्रबोधन करायचं आहे, लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सगळ्यांसाठीच होते, सगळ्या समाजासाठी होते. पण अजूनही कुठेतरी त्यांना एक्सेप्ट करणं हे अजूनही आम्हाला, कारण जेव्हा आम्ही गाणं टाकलं त्याच्यानंतर अशा कमेंट्स होत्या काही लोकांच्या की तुम्ही हिंमत कशी केली, हे का करताय तुम्ही हे, आणि मग तुम्हाला जयभीमवरच का करावीशी वाटली, मग इतर समाजाचं तुम्हाला लावणी नाही का करावीशी वाटली वगैरे, असे बरेच कमेंट आल्या.
बरोबर, हे का करताय, लावणी का करताय,
पण त्या चांगल्या आहेत कमेंट्स, आमच्यासाठीच खूप चांगल्या आहेत. कारण लोकांचे विचार आपण नाही बदलू शकत सर. विचारसरणी बदलायला अजून किती वर्ष जाणार आहे माहिती नाही.
तुमचा हेतू महत्वाचा आहे.
हेतू महत्वाचा आहे. तो हेतू आम्हाला जो लोकांपर्यंत पोहोचवायचा होता तो नक्कीच पोहोचला आहे. आणि लोक आज 2-3 दिवसात बघतोय आम्ही त्याला इतका रिस्पॉन्स आहे, त्या लावणीला प्रचंड रिस्पॉन्स आहे. त्यामुळे खरंच त्यांचे सर्वांचे आभार मानेन मी पहिले की तुम्ही एक्सेप्ट केलं आणि या गाण्यांवर भरपूर रील बनतायत सर, आणि ते पोहोचतंय लोकांमध्ये.
खूप छान. मला वाटतं की मेघा तुम्ही खूप म्हणजे मला स्वतःला ते आवडलं, हा जो वेगळा प्रयोग तुम्ही केलाय, म्हणून म्हटलं आज आवर्जून तू भेटली आहेस तर तुला विचारावं याच्याबद्दल. आणि आपण खरं तर अप्सराच्या निमित्ताने भेटतोय, त्यामुळे आजची ही मुलाखत आपली छोटेखानीच असेल. हा रिलीज झाल्यानंतर आपण पुन्हा एकदा स्वतंत्र भेटू आणि स्वतंत्र तुझा प्रवास जाणून घेऊ.
नक्कीच.
तुला ह्या सिनेमासाठी खूप खूप शुभेच्छा आणि अभिनंदन. Thank you so much.
धन्यवाद.